राम राम शेतकरी बंधूंनो, सध्याची आली आल्याची परिस्थिती, अद्रकीची परिस्थिती यावरती आपण आज सखोल माहिती आणि जो प्रमुख जो रोग सध्या सर्व शेतकरी बांधवांच्या दिमागात बसलेला आहे तो म्हणजे Pithium soft rot, म्हणजेच आल्याची कंदकूज. कंदकूज म्हणू शकत नाही आपण याला, म्हणजेच की आल्याचे जे स्टंप आहे ते पिवळे पडून पूर्ण प्लॉट बसत आहे. अक्षरशः इतका संताप आलेला आहे या रोगापुढे, याला नियंत्रण करणे अतिशय अवघड आणि जड जात आहे. यामुळे शेतकरी बांधव, प्रत्येक शेतकरी बांधव आल्याचा हा गोंधळात पडलेला आहे. यासाठी कोणते प्रोडक्ट वापरावे आणि कशाचा रिझल्ट येईल व कशाने आपण याला कंट्रोल करू शकतो. तर सुरुवातीला तर आपण हे रोग समजून घ्यावा की डिसीज नेमका कोणता आहे. जर का आपल्याला या रोगाची माहिती जर का मिळाली असती तर आपण नक्कीच याला कंट्रोल करू शकलो असतो, परंतु आपण याचे हावभाव आणि याचे जे इंडिकेशन आहे यावरतून जो अंदाज लावतो तो म्हणजे Pithium soft rot. Soft rot म्हणजे आपल्या आल्याचा जो खडा आहे तो खडा आपण उपटल्यानंतर या स्टंपच्या ठिकाणी आपल्याला बुरशीने जमीन लगत हिट केलेले दिसते, म्हणजे स्टंप पूर्ण पिवळे पडताय, लाल पडताय आणि प्लॉटमध्ये असे पहिले स्पॉट दिसत होते. एक महिना अगोदरची स्थिती अशी होती, प्लॉटमध्ये दोन ते तीन स्पॉट दिसले दिसत होते. ते आपण त्यावेळेस म्हटलो की कंदमाशीचे काही स्पॉट कंदमाशीचे असून त्या ठिकाणीच थांबलेले होते. परंतु आता मागील पाऊस झाला, त्यानंतर जे ऊन पडलं आणि आता जो कोरड म्हणजे वा पाण्याचं वातावरण बंद होतं, त्यानंतर जे टेम्परेचर वाढलं त्या टेम्परेचरमध्ये आल्याचे प्लॉट इतके भयानक लागणं सुरू झाले तर अक्षरशः रात्रीतून पूर्ण एकर एकरचे प्लॉट नष्ट होताना आपल्याला बघायला भेटतात. यासाठी शेतकरी बांधव पूर्ण गोंधळात चाललेले आणि भलतेच काही वापरू लागलेले. यासाठी मी तुम्हाला ज्या गोष्टीचे रिझल्ट रिझल्ट तर आलेले नाही, परंतु ज्या गोष्टीमुळे आपण त्याला नियंत्रित करू शकतो अशा गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण की प्रत्येक शेतकऱ्याला फोनवरती बोलणे आणि माहिती पाठवणे शक्य होत नाही आहे. शेतकऱ्यांना जे रिझल्ट येत आहे त्या गोष्टींचा माहिती घेऊन, तसेच मी प्लॉटवरती माझे जितके प्लॉट आहेत त्या प्लॉटवरती भेट देऊन, व्हिजिट देऊन जे माझ्या लक्षात आले ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच आपण पूर्ण बघावा, कारण की यामध्ये सडमरबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती जितकी असेल तितकी देण्याचा प्रयत्न मी करेन. सुरुवातीला ज्यावेळेस दोन ते तीन स्पॉट होते, त्यानंतर काही आले प्लॉटमध्ये, बेडमध्ये पाणी साचलं, त्यानंतर ऊन पडलं आणि तिथं ज्या स्टंपला बुरशी तयार झाली, ती नंतर तिथेच थांबली. आपण स्पॉट ड्रिंचिंगसाठी मेटॅलॅक्झिल कॅनॉन आणि व्हॅलिडा किंवा कासुबी एक अँटीबायोटिक हे देत असतो. यासोबत आपण स्पॉट ड्रिंचिंग केल्यानंतर सात ते आठ दिवस आपल्याला प्लॉट जागेवरती थांबलेला दिसला, परंतु नंतर ज्यावेळेस तो स्पॉट दुसरीकडे पसरणं सुरू झाला तर त्या दुप्पट स्पीडने तो पळणं सुरू झाला. म्हणजे हे का होत असेल तर माझ्या तरी मध्ये माझा अनुभव कमी आहे, परंतु मी ज्या प्लॉट व्हिजिट केल्या यावरून असं लक्षात आलं की त्या बुरशीला योग्य ते औषध जात नाही आहे. विशेष म्हणजे बुरशी आहे का काय हे समजायला तयार नाही. यामुळे आपण दिलेलं औषध ते त्याला म्हणजे आठ ते दहा दिवस कोमात पाठवते असं माझ्या म्हणजे अनुभवातून आलं. त्यानंतर ती दुपटीच्या स्पीडने आपल्याला प्लॉटमध्ये चाल करताना बघायला भेटते. यामुळे आपण भलतेच काही सोडून त्या प्लॉटला नियंत्रित करणे हे प्रमाणाच्या बाहेर जात आहे. तर अशा वेळेस आपण सध्याची स्थिती पाहता काय करावे, तर सुरुवातीला पाण्याचे नियोजन, पूर्ण बेडने मिठी मारलेली, एकतर पाऊस झालेला नाही आहे, वरतून टेम्परेचर तापतंय आणि मेन म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की थंडी लागली की आपली सड थांबत असते. का का नाही या यामागचं शास्त्रीय कारण माहीत नाही, परंतु थंडीत जर का थांबत असेल तर निश्चित आपल्याला सध्याच्या स्थितीत काय करणे गरजेचे आहे, तर बेडमध्ये ओलावा निर्माण करून बेड थंड ठेवणे व तसेच वरतून जो मागील आठ ते पंधरा दिवसापूर्वी करपा आलेला होता त्या करप्याचा भयानक म्हणजे अतिशय भयानक प्रादुर्भाव आपल्याला प्रत्येक प्लॉटवरती बघायला भेटला. त्यानंतर आपण करपा नियंत्रित करायला गेलो, झालं काय, आप एक एक्झाम्पल सांगतो. एक जरी पैलवान जरी जो मत म्हणजे कुस्तीत माहीर जरी असला, जर का त्याला थंडी ताप किंवा सर्दी खोकला झालेला असेल तर आपण त्याला जर का कुस्ती खेळवली तर तो निश्चित हरेल, अशी बाब माझ्या लक्षात आली. यामुळे आपण जे प्लॉट स्ट्रॉंग किंवा हेल्थी ठेवले त्या प्लॉटमध्ये आपल्याला लागणचे प्रमाण हे कमी आढळून आलेले आहे. आणि विशेषतः नवीन प्लॉट किंवा बेने नवीन यामध्ये म्हणजे सर्व गोंधळ होतोय की असे स्पॉट राहतच नाही, प्रत्येक प्लॉटमध्ये स्पॉट दिसत आहे. यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही की याच्या प्लॉटमध्ये नाही, नाही तर चांगली गोष्ट आहे. ज्या ज्यांच्या प्लॉटमध्ये स्पॉट दिसत नाही अशांनी तर ट्रायकोडर्मा होता होईपर्यंत जैविकचा वापर करणे गरजेचं आहे, कारण की जैविकच आपल्याला जास्त दिवस टिकू शकते हे सध्याचे सिच्युएशन बघून लक्षात आलेले. परंतु काही लोक म्हणतात जैविक वापरले तरी पण बुरशी नियंत्रणात येत नाही, कारण की त्या बुरशीचा प्रादुर्भावच इतका झालेला आपल्याकडे. विशिष्ट म्हणजे मागच्या वर्षी वीस ते तीस टक्के होता, परंतु आपल्या पूर्ण वातावरणातच ही बुरशी भयानकपणे तयार झालेली आहे.
याचं नियंत्रित करणे अतिशय अवघड जात असल्याने आपण जैविक ज्या प्लॉट वाचलेले त्यांनी जैविक करावे, अन्यथा दुसरे जे प्लॉट आहे केमिकलचे त्यांनी केमिकलमध्ये वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर योग्य त्या टायमाला ए लाईट झालं, जसे की फोसेटाईल एल काम करतं, ॲझोस्ट्रोबिन काम करतं, प्लायक्लोस्ट्रोबिन काम करतं, बेनॅलॅक्झिल करतं आणि मेटॅलॅक्झिल करतं. यामध्ये आपण अँटीबायोटिक टाकू शकतो, व्हॅलिडामायसिन, कासुगामायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन आणि यामध्ये एक कीटकनाशक, कारण की आपल्याला इन्फेक्शनच्या ठिकाणी मी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर आपल्याला सुद्धा स्क्रीनवरती दिसत असेल मी वेगवेगळे फोटो हे सडीचे टाकलेले की असं आपल्या प्लॉटमध्ये दिसत असेल. मी इन्फेक्शनच्या ठिकाणी ज्यावेळेस व्हिजिटला गेलो त्यानंतर जेव्हा चेक करत असतो तेव्हा इनिशियल जेव्हा प्रायमरी इन्फेक्शन होतं त्यानंतर तिथं पांढरे किटाणू पाळताना आपल्याला बघायला भेटतात. त्या किटाणू जर पिच्छा केला तर त्याला धरण्याचा प्रयत्न केला तरी ते हवेतसुद्धा उडू शकतात. म्हणजे असे सुद्धा किटाणू आहे की ते वाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा दुसऱ्या प्लॉटमध्ये जातात किंवा पाण्याच्या साहाय्याने तर बिनधास्त जातात. यामुळे विशिष्ट काळजी कोणती घ्यावी तर आपल्या प्लॉटमध्ये इतर कोणत्याही क्षेत्राचं पाणी येऊ नये, ज्यांची लागण झालेली आहे त्यांची विशिष्ट म्हणजे दुसऱ्याच्या प्लॉटमधून खडे उपटू नये, सड म्हणजे जे लागलेला खडा आहे तो उपटून बघू नये, कारण उपटून बघून होणार काय आपल्याला त्यात कोणालाच काही कळत नाही किंवा कोणताही कंपनी प्रतिनिधी म्हणा किंवा दुकानदार आला तरी आपण खडे उपटू नये, कारण यांना त्याचा प्रसार जास्त होतो. ज्यावेळेस बुरशी जमिनीत तशीच पडलेली असेल त्यावेळेस ती शांत आहे, परंतु ज्यावेळेस आपण त्याच्या मागे लागू त्यावेळेस ते आपल्याला खवळताना बघायला भेटलेली. त्यामुळे विशिष्ट खडे उपटू नये किंवा बेड आपण लागलेल्या प्लॉटमध्ये माती लावण्याचा प्रयत्न करू नये किंवा कोळपा आणू नये किंवा माती लावण्याचं मशीन आणू नये. माती लावण्याच्या मशीनामुळे होते काय, मागीलच एक शेतकऱ्याचा दहा ते बारा स्पॉट होते, त्याने रात्री माती लावली, सकाळपर्यंत पूर्ण प्लॉट गायब. कारण की ही बुरशी इतकी भयानक प्रसार करते आणि ती जेव्हा लागण होते अक्षरशः कोणत्याही कीटकनाशकात किंवा कोणत्याही केमिकलमध्ये एवढा दम नाही. शेतकऱ्यांनी नाही ते केमिकलचा वापर आपल्या प्लॉटमध्ये करून बघितलेला आहे. हायर हायर केमिकल कॉपरसारखे किंवा जे म्हणजे जमीन नापीक करणारे ॲसिड म्हणा, काही लोकांनी तीन तीन लिटर हायड्रोजन पॅरॉक्साईड याचा वापर सुद्धा केलेला आहे, परंतु यावर नियंत्रण काहीच ठिकाणी भेटत नाही, कारण की विशिष्ट जमीन विशिष्ट बुरशी ही फार आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे प्रत्येक प्लॉटमध्ये समस्या ही वेगळी आहे. काही समस्या समजून घ्यावी. समस्या काय आहे, प्लॉटमध्ये पूर्ण प्रसार होतोय बुरशीचा आणि बुरशी अशा आणि काही सिच्युएशनला मी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर लक्षात आलं आपलं जे बेन आहे आपण वरती दोन्ही पानं सोबत आलेले आहे अद्रक या पिकाचे, हे लक्षण आणि खालचं जे पान आहे याचा शेंडा करपतोय, लाल होतोय, म्हणजे हे लक्षण आपल्याला नेमॅटोडचं बघ बघायला भेटतं. नेमॅटोडच्या भरगच्च गाठी आपल्याला आपल्या आले प्लॉटमध्ये बघायला भेटतात ते. कारण मी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर लक्षात आलं आणि या गाठी का बरं का आपल्याला एवढं जास्त दिसत आहे, तर आपण केलेला तणनाशकाचा वापर आपल्याला आज त्याचं भुगतानी भेटत आहे. कारण की सूत्रकृमीचं अन्न काय असेल तर ते ग्लायफोसेट, जे आपण ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के एकाहत्तर टक्के तसेच विशिष्ट बीजनाशक यांचा वापर तीन महिने गवत उगू नये, दोन महिने गवत उगू नये यासाठी केला आहे. त्यामुळे आपल्याला हे भोगावंच लागणार आहे. त्यामुळे सूत्रकृमी अतिशय भयानक आपल्याला प्लॉटमध्ये बघायला भेटते. सूत्रकृमी असल्यावरती होते काय, जे अन्नद्रव्य पाहिजे ते तर भेटतच नाही. वरतून हा प्रॉब्लेम आपल्या सर्व वातावरणात असल्यामुळे झाड त्रासून जात आहे, त्रासल्यामुळे पूर्ण बुरशीच्या आहारी पडते आणि आपल्याला ही समस्या बघायला भेटते. यामुळे समस्याचे समाधान करावे. या समस्येचे समाधान आपल्याकडे आहे. सूत्रकृमीचे व्यवस्थित ज्या प्रोडक्टचे रिझल्ट येतात त्या प्रोडक्टचा वापर करा. सूत्रकृमी हे झाल्यानंतर पिकाला अन्नद्रव्याचा पुरवठा चांगला होईल. सूत्रकृमीचा नेमॅटोडचं औषध वापरल्यानंतर ह्युमिक ॲसिडचा वापर करा, म्हणजेच पांढरी मुळी चांगली ॲक्टिव्ह होईल आणि अन्नद्रव्य चांगले भेटत राहील. यानंतर दिलेल्या बुरशीनाशकाचा मारा सुद्धा आपल्याला आपल्या खालच्या पांढरी मुळीवरती होत आहे, यामुळे ह्युमिक ॲसिड देणे गरजेचे आहे. यानंतर नेमॅटोड कंट्रोल करून घेणे. त्यानंतर करप्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, करप्यासाठी चांग चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करून करपा नियंत्रित करावा. तसेच स्पॉटच्या ठिकाणी आपण मेटॅलॅक्झिल, क्लोरोसायफर आणि व्हॅलिडामायसिन हे तिन्हीचा वापर स्पॉट ड्रिंचिंगसाठी किंवा आपण ब्लिचिंग पावडर याचा घरगुती वापर म्हणून स्पॉटच्या ठिकाणी टाकू शकतो. याने सुद्धा आपल्याला स्पॉट नियंत्रणात बघायला भेटते. किंवा हायड्रोजन पेरॉक्साईड किंवा ट्रायऑक्साईड या दोन्हींचा वापर आपण स्पॉट ड्रिंचिंगसाठी करावा. पूर्ण प्लॉटला देत असताना जर का स्पॉट वीस ते तीस टक्के असेल, स्पॉट करणं शक्य नसेल तर मी सांगितलेला ट्रायबॅसिक ग्रुपमधल्या कॉपर सल्फेट याचा प्रतिपंप पन्नास एम एल, यामध्ये अँटीबायोटिक व्हॅलिडामायसिन याचा वापर स्टंप धुण्यासाठी आणि ड्रिपने द्यायचे असेल तर पाचशे एम एल प्रति एकर याचा ड्रीपद्वारे वापर करावा. त्यानंतर जर का फवारण्या करून सुद्धा करपा नियंत्रित होत नसेल तर नेमॅटोड आहे, नेमॅटोड असल्यामुळे वरचा करपा लवकरात लवकर नियंत्रणात येत नाही. या यामुळे आपण करपा नियंत्रणासाठी बोर्डॅक्स म्हणजे कॉपर चोवीस टक्क्यातलं मायक्रोन्यूट्रन कॉपर येतं, याचा वापर यामध्ये चुना जे लाईम येतं आपलं याचा वापर आपण स्प्रेसाठी करू शकतो. याने होते काय, पानात रफनेस येतो, म्हणजे पान हिरवं गडद होतं आणि जाड होतं. या कारणानं आपल्याला टिपका आणि करपा तिथं कमी प्रमाणात बघायला भेटतो. यानंतर सडीच्या प्लॉटला आपल्याला कोणकोणते नियोजन करायचे तर केमिकलमध्ये मेटॅलॅक्झिल, कॅनॉन आणि व्हॅलिडामायसिन किंवा एलाईट रोको आणि त्यासोबत व्हॅलिडामायसिन किंवा कासुगामायसिन अशा विशिष्ट बुरशीनाशकांचा वापर करून आपल्याला स्पॉट नियंत्रणात आणणे गरजेचे आहे. कारण कारण की आपला पित्तरपाट सध्या सुरू झालेला आहे. इकडून पुढे पंधरा दिवस आणखीन क्रिटिकल आहे. सध्याचे वातावरण सध्यासुद्धा पाऊस सुरू झालेला आहे, थोडाफार थोडाफार प्रमाणात पाऊस झाल्यामुळे नंतर परत जर का ऊन पडलं जास्त प्रमाणात तर आपल्याला ज्या बुरशीचा प्रादुर्भाव P S R Pythium soft rot ही भयानक बघायला भेटेल. कारण की दंडीत पूर्ण लाल पडताय आणि प्लॉटमध्ये विशिष्ट आपल्याला तिथपर्यंत जाते आणि नंतर स्टॉप होते. होते काय, आपण दिलेल्या औषधाचा वापर तात्पुरता त्यावर त्यावरती होतोय आणि ती तात्पुरती कोमात जाते. त्यानंतर तिची जी स्पीड आहे ती दुपटीनं वाढते. यामुळे अतिशय जास्त खर्च करू नये. विशिष्ट असं कोणतंही औषध यावरती बनलेलं नाही आहे. तुम्हाला जर का कोणताही दुकानदार किंवा कंपनी प्रतिनिधी औषध देत असेल तर त्याचा विचार आणि वापर विचारपूस करून तुमच्या बुद्धिशक्तीने त्याचा वापर करावा. अन्यथा तुम्ही पहिलेच बेनं महागाचं घेऊन पहिलेच अतिशय जास्त खर्चात आपला शेतकरी पडलेला आहे. सध्याची परिस्थिती भयानक झालेली आहे. सध्या हे कशामुळे झालं आहे तर याला कारणीभूत सुद्धा आपणच आहोत. कारण की मागील वर्षी तापमान अतिशय भयानक वाढलं होतं. उन्हाळ्यात तापमान लिमिटच्या बाहेर गेल्यामुळे मिरचीसुद्धा फेल झाली, मिरचीमध्ये व्हायरस आला, टोमॅटोसुद्धा डावणी भुरी जात नाही आहे, कारण की यांचे कोष जमिनीत सलग पडून असतात. तसेच अद्रकी पिकाचे सुद्धा तसेच झालेले. पिथियम आपल्या प्लॉटमध्ये तसंच पडून असतो चार ते पाच वर्ष. ते जे पडलेले पिथियम आहे ते टेम्परेचर जास्त झाल्यामुळे ॲक्टिव्ह झालेले, ॲक्टिव्ह झाल्यामुळे यावर्षी जास्त प्रादुर्भाव बघायला भेटतोय. आणि जर का असेच चालू राहिले पुढच्या वर्षी जर का तापमान आणखीन पेटले तर आपल्याला आले घेणे हे मुश्किल म्हणजे नामुमकिन होईल. भयानक परिस्थिती आपल्यावर येते. त्यामुळे सोबत सोबत आपल्याला जमिनीचा सुद्धा विचार करणे गरजेचं आहे. आपण वापरत का आहोत याचा एकदा विचार करावा. केमिकल कोणते वापरत आहोत याचा आपल्याला किती प्रादुर्भाव आपल्या जमिनीवरती होणार आहेत आणि कोणते घटक वापरल्याने आपली जमीन नापीक होत आहे याचा सुद्धा वापर करावा. कारण की आपण शेवटची पिढी नाही की जी ती शेती करणार आहे, पुढे सुद्धा पिढ्या येणार आहेत की ज्या शेती करणार आहे त्यांच्यासाठी शेती ठेवणे फार गरजेचे आहे. सांगणं माझं हेतू नाही, कारण की शेतकरी सध्या भयानक परिस्थितीतून जात आहे, परंतु यावरती विशिष्ट असे औषध नाही. उपाय म्हणून आपण नीम ऑइलचा सुद्धा कडवा जो नीम ऑइल कडू येत नाही त्यामध्ये एक विशिष्ट केमिकलचा वापर आपल्याला कडवासाठी केला जातो. याचा सुद्धा एकरी पन्नास एम एल पाचशे एम एल वापर केल्याने सडीवरती थोड्याफार प्रमाणात आपल्याला राहत बघायला भेटते. तसेच काही विशिष्ट औषधे जसे फार्म केअर कंपनीचे शलाका साखर, मी कोणत्याही कंपनीचे मार्केटिंग करत नाही, परंतु यांचे रिपोर्ट आलेले ते तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. महिंद्रा कंपनीचे एफ वन स्टॉप थोड्याफार प्रमाणात थोड्या काही प्लॉटांना याचा सुद्धा राहत आपल्याला आठ ते दहा दिवसासाठी बघायला भेटलेली. ज्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून रिझल्ट येत असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. काही नवीन शेतकरी असतील ज्यांना काही समस्या असतील त्यांनी सुद्धा मला संपर्क करावा. आणि जो हा व्हिडिओ आपल्याला त्रासलेल्या प्रत्येक आले बांधवापर्यंत पाठवावा हीच नम्रतेची विनंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माहितीला इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. आभारी, धन्यवाद.